लयच गरीब आहेत ना, मग पड ना माझ्या पाया, दाखव ना पडून पाया.
हा. तसं करू नको हा, हे बघा.
तसं करू नको, असं करू नको, तसं करू नको, करू नको.
हिचा बघितला हेच नखरा असतो.
हा
तू माझ्या पाया पड, छोटं मोठं असो, तू पड माझ्या पाया.
कशा आहे का लाज बघा. माझ्या पाय मला पाय पडला तर अगं दोन चापटे मारले तरी ऐकून घ्यायला पाहिजे, गप्प बसलं पाहिजे.
ऐका, चुकी ते चुकी आहे, चुकीसाठी हा चुकी ऐक.
मला म्हणजे पाय पडो किती बेकार आहे. हा हो काय तसं करते, हात
बघा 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 हिला कसं.
करते, ही बेकार आहे, ही लय लय दाखवते नखरा.
नमस्कार, मी माझ्या मोठ्या बहिणीच्या इथं आले, तरी मला काल रात्रीपासून ती फोन करायला लागली. मी बघा 3 दिवस व्हिडिओ पोस्ट केले नाही, 3 दिवस व्हिडिओ पोस्ट वगैरे केले नाही.
ए
मी म्हणलं नको नको, तिच्या नादी लागले, तिने किती पण भुकू दे, पण मी व्हिडिओ पोस्ट करणार नाही म्हणून. पण आता तिने बोलवले तर का बोलवले मी ते बघते. तुम्ही सगळे म्हणतात की तिच्या घरी जाऊ नको आणि तिला पण तुझ्या घरी बोलू नको आणि तू पण नको तिच्या घरी जाऊ. पण आता आली अशी वेळ की ती मला लय तंग करायला लागली.
ए
हे बघा, हे तिचंच घर आहे, तिच्या घरी आलेले मी, ती समोर आहेच बसलेली, ती बघते माझ्याकडं. तर बघू आता काय आहे. का तर तिला तर माहिती आहे, मी तर व्हिडिओ बनवून पोस्ट करणारच.
व्हिडिओ काढू करून
मी 3 दिवस तरी पण मी तिच्या नादी लागले नाही, त्याच्याविषयी मी काहीच बोलले नाही, व्हिडिओ पण पोस्ट नाही केला.
शिक्षा शिक्षा
एक तर माझी तब्येत पण खराब आहे. हो पिलू थांब.
व्हिडिओ काढते ग
आणि माझं नाव म्हणजे सुदेश पण कामाला आहे, कोणच नाही घरी.
तुला तरच मारे पप्पा येऊपर्यंत.
तर मी मुलाला घेऊन आले इथं, आता बघू ते काय म्हणते काय नाही. बोल ग, काय झालं
तुझं लय नखरा चालू झालाय ग. हा आता थोडं का आता आली.
आता? कसला नखरा?
हा लय साजूक तुपातले आता इथं. हा उपास तापासाचं तोंड चांगल्या दिवशी नको तोंड शिवाय खायला लावूस. इथं आली नको आता व्हिडिओ काढ लागली. लय तिला वाटतं ती दाखवायला लागली की मी व्हिडिओ नाही काढली, व्हिडिओ नाही काढला.
मग ऐक
अगं इतकी चाप्टर बाई नाही.
ऐक ऐक,
आता 2-3 दिवसांनी व्हिडिओ नाही काढला, हिला वाटतं आता मी व्हिडिओ नाही काढला म्हणजे लोक मला पब्लिक काय म्हणत की बघ किती गरीब आहेस तू, किती चांगलं सांगा तुला नखऱ्याची आहेस ग बाई, 36 नखऱ्याची नको तू शिकू मला.
हा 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 ए बाई, मी आहे ना, मी 3 दिवस झाले मला तुझ्याने वरडता येत नाही.
हा मग तेच सगळे म्हणतात की लय ही मी अगं आणि चांगली ही लय ना आतल्या गाडीची चाप्टर बाई आहे ही, ही हाना मारा काय करायचं सुधारणार नाहीस तू बाई.
हा पिलू थांब थांब पिलू. हे बघा, मी 3 दिवस झाले मी व्हिडिओ वगैरे पोस्ट केलेले नाहीये. त्या दिवशीच लास्ट मी व्हिडिओ पोस्ट केली की मम्मीला भांडली आणि ही म्हणते ना तुला कसं काय मम्मी माहिती मम्मीनी भांडली. तर मी मम्मीला फोन केला, मी ते तिच्या आवाजावरनं मला लगेच ओळखले. तर मी तिला जबरदस्ती फोर्स वगैरे केला, तिला म्हणलं, तेव्हा मग मम्मीने सांगितलं की थोडी बडबड झाली म्हणून मग मी सांगितलं, मग मी मशीन घेतली.
हा मग तू का तसं केलं? मशीन घेतली. अगं बाई मशीन घेऊ, काय करू तुला, काय घेऊन देऊ, काय पण तुला घेऊन देऊ. हा त्याशी मला काय घेणं नाही आहे ना. तसं तोंड नको डुकरवणे, तू माझ्याकडे तसं तोंड करू नको नका, माझ्या डोक्यात फिरतं ही.
बोल,
हिने कसं तोंड केलं ना माझं लय डोकं फिरतं.
मला आहे ना हसायला येते हसायला.
ही नालायक बाई आहे एकदम, ही लय बेकार बाई आहे ही. ही साधी सुधी नाही आहे, ही तशी तोंड करते आणि दाखवते लोकांना मी लय साजूक तुपातली.
मी आता इथं मीला काहीच बोलणार नाही.
अगं बाई साजूक तुपातली नाही करते म्हणतात ना लय ह्याची आणि कट जावं आती तशी नखराची 36 नखराची बाई आहे तू, 36 नखराची तू लय बेकार बाई आहेस तू, नको शिकू मला.
बघा मी कशाला आले, तिने फोन केलाय म्हणून मी आले, तरी पण तिचं बघितलं सुरू झालंच आणि परत मलाच वर तोंड करून बघा 36 लाखाची कोणची बाई आहे.
हा मग अगं आली, हा आली तर आली, मग काय गरज आहे कॅमेरा असं चालू करूनच दाखवती काय, तमाशाच करते काय, काय तुला घेणं देणं काय आहे?
ए बाई, कॅमेरा मला चालूच ठेवायला लागणार, कॅमेरा मला चालूच ठेवायला लागणार का तर तुझा रूप नाही आहे.
हा मग तू हिच्यामुळे तुझ्यामुळे तर मला कॅमेरा चालू करची वेळ ती.
तुझं हे असले रूप आहे ना, ते दाखवायला मला कॅमेरा सुरूच करून न्यायला लागतं. मी मम्मीची तर खूप वेळ झालं बसले, पण म्हणलं परत तिचा फोन आला तर म्हणलं नाही, एकदा जातेच, काय आहे ना तिचा विषयच मोडून टाकते. पण बघितलं मी आल्या आल्या, बघितलं ना तुम्ही?
हा, लोकांनी बघितलं ना. समजलं ना.
हा, बघितलं. तू कशी आहेस हे लोकांना समजतं.
हा, तेच तू कशी ते समजतं, मी कशी ते समजतं, सांगायची गरज नाहीये काय.
एक तर मला आहे ना, असं जोशात ओरडता येत नाही तुझ्यावानी, मला ते कालवा करता येत नाही त्या ह्याच्यावानी, उगाच उगाच कुत्र्यावानी.
मग तेच लोकांना काय वाटतं? ही लय चांगली, ही लय शांत, ही लय ह्यातली.
जे आहे ते आहे ना.
अगं तू कशी नखऱ्याची आहेस ना ते नको सांगू.
हे हे बघा मित्रांनो, बहीण भावांनो, कुणी सगळ्यांनी युट्यूब फॅमिली माझी, तुम्ही सांगा.
मग घे पड ना पाया आली ना.
बघा, पाया पडायसाठी मला बोलले, पाया पडायसाठी, पाया पडायसाठी बोलवले.
मिटू ना मग, पड ना पाया, पाया पड ना.
मी काल पण व्हिडिओ नाही बनवला, परवा पण नाही बनवला, आज पण नाही बनवला.
हा, पाया पडसाठीच बोलवलंय. हा
त्याचे एक दिवस आधी, आज चौथा दिवस व्हिडिओ नाही बनवायचा. ते 4 दिवस झाले व्हिडिओ बनवतेच, पण मी लक्षच दिलं नाही.
हा, मग व्हिडिओ नाही बनला मग सांग ना.
आणि आता मी म्हणलं
चांगले चांगले व्हिडिओ का टाकत नाही? चांगले चांगले व्हिडिओ खायचे प्यायचे बनवलेले, स्वयंपाक बनवलेले, चांगले तिकडे हिंडले फिरले गेलेले देवाचे व्हिडिओ ते टाक ना होय ग.
अगं
आणि एवढीच आहेस तर मग पड ना माझ्या पाया.
अगं बाई, अगं मी व्हिडिओ, मला व्हिडिओ मला कसं तरी होते, मला 3-4 दिवस झालं माझं दुखते, मला मळमळ उलटी वगैरे होती, तर मी डॉक्टरकडे जाणार आहे.
पाया का पडत नाही? लय स्वतःला
पण म्हणलं की हिचा विषय मिटून घ्या आता, का तर हिला कळत नाही दुखते माणसाचं काय होते काय नाही. हिला तर तसलं काही घेणं देणं नाही. बहीण आहे बघा, मोठी बहीण.
हा मी
हम्म.
नाजूकोणी बोलते इतकी नखऱ्याची. ए हसू नकोस ए कुत्रे, हसू नकोस ए पांढऱ्या बायट्या.
ते मला तुझ्यावर हसायला येतंय ग, मला तुझ्यावर हसायला येतंय.
मग हसायला येणारच ना, हसायला येणार ना.
आणि पिलू थांब, पिलू पिलू, हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
लाख दाखवते ही बाई, आखे तमाशा लोकांना दाखवते. बाई तुझ्यात एवढंच आहे ना, तू गुण आहे तुझ्या एवढंच साजूक तू पसली नखऱ्याची आहेस ना, लेच गरीब आहेस ना, मग पड ना माझ्या पाया, दाखव ना पडून पाया.
हम्म, हम्म, हम्म. हा, तसं करू नको हा. हे बघा,
तसं करू नको ना, असं करू नको, तसं करू नको, करू नको.
हिचा बघितलं हेच नखरा असतो.
हा
इथं मला बोलवलंय, हिने मारू द्या, मी इथंच मरून पडते.
ए सोड तू तुझं बस, काहीतरी लय चिटकतीस मागल्या मागल्या वय इकडं.
बघा हे का पोरगी, बघा बघा लेकरं, बघा लेकरं आईकडे जात नाहीत पण माझ्याकडे येते इतकं.
हा हा येतेच लय
मी त्यांना जेवला आता पण लावते. आत्ता आले आले त्यांना पहिले बोलले मी, मग व्हिडिओ सुरू केलाय.
खा तुझं वय इकडं, लय नको तुझ्याकडे बसूस, लय लोकांना दाखवू दिले चांगलंपणा.
ए पिलू पडल, पिलू इकडे ये, पिलू.
तुझं बघ पोरच्या आम्ही इज्जत करतो लेकराची, लेकराला कोणी पण माय लावतं.
मी आहे ना सगळ्यांची इज्जत करते. मी लेकराला इतकं समजते आणि म्हणते लेकराला जीव नाही लावत, असं नाही तसं नाही. पण हिचा नखरा आहे ना काय हे तुम्ही बघा.
आता
का तर मी शांतपणे इथं आले, शांतपणे बोलते. मी इथं बसले पण दिवाणवर तिच्या, म्हणलं हिला काय बुकायचं बुकू द्या, माझ्या तेवढी सहनशक्ती नाहीये.
मग मी तुला तेच सांगते बाई, तू आलीस ना तर विषय मिटून थांब, विषय मिटून घे हो का ना, तुझा ना माझा विषय मिटून घे.
आणि मला हात नको लावा, मला हात नको लावू, आता सांगते मी. हा हा,
चुकी झाली माझी, कान पकड आणि माफी माग, माझी माफी माग, कान पकड माफी माग, विषय मिटून दे.
मी का मागू, मी का मागू, मी का मागू? चुकतंय कुणाचं, तुझं का माझं? मी का माफी मागू?
तू हिचं पण चुकलं असेल ना, चुकलं का नाही?
नाही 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 नाही.
शिवाय दीदी काय काय बोलते, हे मला कुत्री नालायक बोलली नाही, हे मला काय बोलली नाही, तू काय बोलली नाहीस मला, पड ना माझ्या पाया.
हम्म, हम्म. म्हणजे ऐका, मी हिला फक्त कुत्र्यांना नालायक म्हणले म्हणून मी हिच्या पाया पडू, आणि ही मला किती काय काय बोलली, तर तिने माझ्या पाया नाही पडायचे. तू माझ्या पाया पड, छोटं मोठं असो, तू पड माझ्या पाया.
कशा हाय का लाज बघा, माझ्या पाय मला पाया पडला तर अगं दोन चापटे मारले तरी ऐकून घ्यायला पाहिजे.
ऐका, चुकी ते चुकी आहे, चुकीसाठी हा चुकी ऐक.
गप्प बसलं पाहिजे. मला म्हणजे पाय पडो किती बेकार आहे. आ हो काय इथं सगळे लोक तमाशा, मला लाज वाटते हो का, सगळे लोक तमाशा ऐकतील बघतील म्हणजे काय झालं, इतकी ही बेकार आहे ही बाई ही.
हा बघू दे, बघू दे. ऐका, चुकी चुकी असती, छोटा असो किंवा मोठा असो, चुकीला छोटा आणि मोठं कोणी नसतं. ही मोठी बहीण झाली म्हणून ती चुकी असली तरी तिने हे करायचं. हा
अगं बाई तू नको दाखवलंय, नकरा नको दाखवू तू. हिनी माझी माफी अख्ख्या पाया पडवा आणि माझी माफी मागावा. तू माझ्या पाया पड आणि मला माफी माग.
मी मागणारच नाही, मी मागणारच नाही.
चुकलं माझं चोल, त्याच्याशिवाय मी माफ करणार नाही. आर्या पार हो मग कंप्लेंट कर, काय कर, मी भेणार नाही, मी भेणार नाही.
मी तुझा मान ठेवला, मी तुझा मान ठेवला, तुझी इज्जत ठेवली. तुम्ही 10 वेळा फोन केला कालपासून मी येत नव्हते, पण तुम्ही आज पण सकाळपासून मला 10 वाजल्यापासून मी फोन करायला लागले, मला त्रास द्यायला लागले फोन करून, म्हणून मी इथं आले.
मग का फोन केला बाई? विषय मिटून टाक ना. हा विषय मिटून टाक, माफी माग, पाया पड, विषय मिटव.
तर विषय मिटव म्हणजे हे असं विषय मिटवायचा, असा विषय मिटवायचा असा.
मी गवसणार नाही, मी माघार घेणार नाही. आर्या पार हो, मी सोडणार नाही तुला, तुला सोडणार नाही मी. तू बाई ए आवाज बंद कर, तुला सोडणार नाही मी.
हे
हो काही नाव नाही काय नाही, तुला धरधरीचा कुत्रेवानी मार ना, जे होईन ते होईन.
बघ दीदी, दीदी बघ, बघ बघ तुझी मम्मी बघ, बघ तुझी मम्मी
हिला कुत्र्यानी तर धरधर मार, मी येणार नाही. आर्या पार हो काय हो, अख्ख्या लोकांना मी दिसलं तर व्हायरल झालं तरी व्हिडिओ व्हायरल होऊन दे, मी गबसणार नाही, तुला सोडणार नाही तुला.
बघ, हे बघ, बघ. मला हात लावलास ना मी इथंच मरण, पण बघ मग.
हा
हा
हा मरण म्हणजे दे ना जीव, मग दे मर ना, कर जीवाचं कर ना कमी वाईट, का करा ना माफी मागायला तर कर ना जीवाचं वाईट, दे अडकव कुठं तरी जा.
हा मी इथंच मरण. हा मी तुझं ऐकून घेते. तुझ्यावानी नालायक बहिणीला तुझ्यावानी कुठं बघितले नाही, कुणीच बघितली नाही. सगळे म्हणते ते अशी बहीण असते का मोठी.
हा, दे दे. हा नाही नाही मग एवढी एवढी भीती ना, जे देऊ अटक पुरं लटक बिटक आणि दे जीव जा.
हम्म
माफी नाही मागायची तर दे जीव, शेण खातीस कुत्रे काय हे खातीस काय आव दशीन काय दशीन
हा तुझ्यावानी नाही ना. बघा बघा लोक इथं बाहेर ऐकतात तमाशा, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
ऐकून दे. मी नाही घाबरत, मग लाज नको का, लाज नको का, पाया बिया पडावे ते करावा.
तसं करू नको, मला हात नको लावू. आणि मी तुला असं असं केलं तर, हा मी तुला असं असं केलं तर, मी तुला केलं तर, बघा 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 हिला कसं, हिला ऍक्टिंग करता येते.
हा कर ना, दात काढतेस हात करते, ही बेकार आहे लय लय दाखवते नखरा, 36 नखऱ्याची बाई.
हो पिलू, या एवढ्याशा मुलाला कळतं. मला ते भांडायला लागले की हा लगेच
ए तुझ्या मम्मीला मारत नाही मग इथं बस बस इथं, मारत बिरत नाही मी.
आणि बस बस
फक्त त्याला वरडले का ते पण लेकरू सारखं आहे माझं, म्हणून मी त्याला वरडले, काय चुकी नाहीये. ही बाई हिने मी माफी मागणार नाही, ही जाऊ माझी माफी मागत तवाच मी गप बसेल, त्याशिवाय मी गप बसणार नाही.
चल जाऊ दे. मी काय, मी
माझ्या पाय पडून माफी मागू दे, त्याशिवाय मी गप बसणार नाही. आर्या पारू दिला जीव तर दिला, मिली तर मिली, मला त्याशी काही घेणं देणं नाही. मरू नाही जग तू काय, मी घाबरणार नाही. हा तुला व्हिडिओ व्हायरल करायची कर, नाही तर काय कर, तुला जे करायचं ते कर. आणि तू व्हिडिओ टाक, तुला काय टाकायचे ना व्हिडिओ टाक, मी घाबरत नाही. चल काय करायचं ते करून दे.
झालं बोलून तुझं.
हा झालं बोलून.
मी तुझी माफी मी का मागू सांगा?
हा मला कुत्रे म्हणली, मला काय काय घाण घाण बोलली.
माझं चुकलं, माझं चुकलं, माझं चुकलं तर मी मागितले असते, माझं चुकलं तर मी मागितले असते, माझं चुकलं नाही तर मी का मागू?
मग
आणि मी मागायला पण तयार आहे, पण तुझं हे असं बोलतीस ना, चल जा.
तू कुत्रे मला बोललीस, ही मला कुत्रे बोलली, नालायक म्हणली, काय काय बाई म्हणली, कसली बाई म्हणलीस तू, मला माफी माग, माझ्या पाय पड तर मी बसणार तर का बसणार नाही.
हा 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 हम्म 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 हा बरं बरं, हा बरं, हा चल.
आणि लय झाला आता, चल. हा होईन ते होईन आता. तुला व्हिडिओ व्हायरल करायची कर, जे करायचं ते कर तमाशा.
हा हा
तुला लय पाय म्हणते मरण पण पाय पडणार नाही. मग दे ना जीव, दे ना जीव, मर ना मर.
हा हा, इथंच जीव देते.
काय करायचं कर, मर. हा दे जीव, कर काय करायचंय.
मार ना, मार. हा मार, इथंच जीव देते, इथंच जीव देते, मार.
हा नरड दाबा असं तुझं, मी जास्त मारल्याने करू नका.
हात नको लावू, हात नको लावू, हात लावू नको.
हा टाक नरड, टाक व्हिडिओला.
बघा बघा बघा, हिच्या घरात मी मी आहे ना बी असंच राहणार. मी तिला काय करणार पण नाही. करते ना, काय करायचं मला करू द्या.
हा कर, जा कर, चल.
मला बोलवलं इथं.
मी नाही घाबरते बाई, हिचा नवरा नाही कोण नाही, माझ्या मम्मी पप्पा कामाला गेले, कोण नाही तर हिला कुत्रीला ठिसू ठिसू काढन मी. हा आणि जेवायचे ते होईल.
हा ठेसून काढून बघा, मला मारणार आहे.
चल. हा मी काय घाबरते काय तुला?
ठेसून काढून काढ बरं ठेसून. आणि मी काय घाबरते का? नाही घाबरत म्हणून तर इथं आली.
लहान आहेस ना, लहान लेकर लहानपणीच राहावं ना. लहान आहे ना, 2 वर्षांनी, 2 वर्ष लहान बहीण आहे ना.
मी घाबरत नाही, मी घाबरत नाही म्हणूनच मी इथं आले.
हा पण किती नखरा आहे अंगात.
मी घाबरत नाही म्हणूनच मी इथं आले.
नाही म्हणते मी काय करेन पण पाया पडणार नाही.
हा चल.
असली 36 नखराची बहीण कुत्री दलिंदर.
हा मी नाही काय करणार. हा हा
हा असली ही.
हा.
ए I I दलिंदर कुत्री तू सगळी आहेस ए बाई.
आणि तू
चल निघ जा कर. हो हा चल हे जो काय नाले कुत्रीचं असंच राहून दे.
मला हात नको लावसे डुकरे कुत्रे निघ.
चल कुत्रे.
मूळ मला बोलला का पिलू? चल. मूळ मला बोलवलं या डुकर तोंडाची नी, काळ्या तोंडाची नी.
हा हा जा जा जा, चल निघ बाहेर. तू मला ए तुला मी हाकलते घरच्या बाहेर.
हा डुकर तोंडाची म्हैस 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 आहे म्हैस.
चल जा. तू मला कसं हाकललंस घरच्या बाहेर त्या दिवशी आली तर तू हाकलते. चल जा, चल जा, निघ, चल निघ, निघ, चल जा.
आता बघा बघा, त्या दिवशी हाकलेचा बदला काढायला लागली.
हा दे कोण तर आला. चल जा जा, चल निघ.
पिलू चल, पिलू पिलू चल, चल पिलू.
हा दे ते चल जा रे जा. निकडू येते येईन तर येईन जा. मी कुणाला तरी पाठवते.
हे बघा, कुणाजवळ कशाला, मला तुझ्यावर भरोसा नाही.
चल जा.
माझ्या लेकराला पाठवून दे आता.
हा जा जा. हा तुझी माझी कसं पाठवले. चल जा जा.
नाही का तर मला माहिती, मी लेकराला समळते, तुला पण माहिती आहे. मला विश्वास नाही तुझ्यावर. मला मारते तर माझ्या लेकराला काय करशील?
बसा पिल्लू, बसा बस.
हा माझ्यासमोर नको दाखवू.
हो हा म्हणते पोरग. चल जा.
चल पिलू चल, आकलू नको.
दिन कुणासमोर तरी पाठवून. चल जा.
हा चल थांब, माझ्या पोराला घेतल्याशिवाय नाही.
अगं हाकलं तरी कसं जाय नसेल लंड दलिंदर कसं जाय ना हाकलं तरी.
हा चल जा निघ. पिलू चल, पिलू पल.